रामपूर इथं तब्बल एकवीस वर्षांनी दिला माजी विद्यार्थी एकत्र येत हरवलेल्या बालपणाच्या आठवणींना उजाळा. माजी प्राचार्य जे बी पाटील यांनी व्यक्त केल्या प्रामाणिकपणाच्या मूल्यांवरील भावना. बहात्तर माजी विद्यार्थी आणि गुरुजनांच्या उपस्थितीत झालेला भावनिक आणि प्रेरणादायी स्नेह मेळावा.
चंदगड तालुक्यातील रामपूर येथील बागिलगे रामपूर विद्यालयाच्या सन दोन हजार तीन चार सालच्या दहावीच्या बॅचचा स्नेहमेळावा तब्बल एकवीस वर्षांनी मोठ्या उत्साहात साजरा झाला. या आगळ्यावेगळ्या मेळाव्याचं औचित्य साधून माजी विद्यार्थी, गुरुजन आणि सामाजिक भान जपणारे वर्गमित्र एकत्र आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तत्कालीन मुख्याध्यापक जे बी पाटील होते. त्यांनी बोलताना प्रत्येकाने आपल्या व्यवसायाशी प्रामाणिक राहून काम करावं हीच खरी मोठेपणाची ओळख असल्याचं स्पष्ट करत शाळेशी आणि मातीतल्या नाळेशी जोडलेपण टिकवण्याचा संदेश दिला. कार्यक्रमाची सुरुवात पहलगाम हल्ल्यातील मृत नागरिक, भारत पाक युद्धातील वीर शहीद, दिवंगत शिक्षक आणि वर्गमित्र यांना श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर अरविंद मोटर यांच्या प्रास्ताविकानंतर शाळेची घंटा आणि प्रार्थनेनं जुन्या आठवणींना उजाळा दिला. दीपप्रज्वलन आणि प्रतिमापूजन माजी मुख्याध्यापक जे बी पाटील, शिक्षक R D Patil, I A Patil आणि इतर गुरुजनांच्या हस्ते पार पडले. यावेळी सचिन वांद्रे, संदीप देसाई, वैजनाथ माने, समशुद्दीन शेख, सुनीता पाटील, स्मिता कांबळे आणि गुंडू कोकितकर यांनी आपल्या भावना व्यक्त करत आई वडील आणि शिक्षकांनी दिलेल्या संस्कारांचा आवर्जून उल्लेख केला. बालपण देगा देवा या शब्दाने साऱ्यांची मनं भरून आली. काही परदेशस्थ माजी विद्यार्थ्यांनी व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपलं मनोगत व्यक्त केलं. स्नेहमेळाव्यात उपस्थित सर्व गुरुजनांचा विद्यार्थ्यांनी यथोचित सत्कार केला. विद्यार्थ्यांनी सध्या ते कोणत्या पदावर कार्यरत आहेत याचा परिचयही दिला. त्यांच्या WhatsApp ग्रुपमार्फत गरजू व्यक्तींना आर्थिक मदत करण्याची सामाजिक भावनाही शिक्षकांनी दिलेल्या संस्कारांचे फलित असल्याची भावना गुरुजनांनी व्यक्त केली. या भावनिक सोहळ्याचं सूत्रसंचालन डॉक्टर भरत नाईक यांनी केलं, तर आभार विजया पाटील यांनी मानले. या कार्यक्रमाला एकूण बहात्तर माजी विद्यार्थी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.